काय काय काय, अरे किती वेळ असते, एवढा वेळ असते काय? का रडत होता ना मग काय तर.
आता माझ्याकडे हे दोन दोन दिलं ना.
हा मग दोन दिले तर काय झाले, तुझेच तो दोन ते, मग दोन नाही तर
हा चालले मग ते थमल थमल.
बरं ठीक आहे. तर मी काय म्हणतो, हा लाडू मला याले हे कर.
आता तिघा तिघाले एकटी कधी थांबालू मी?
बरं दे माझ्याकडे दे त्याले. काय बायको आहे बे. घे ना आता, जमलं नाही काय? हा पहिले मला लोकांना सांगत होती असं आहे तसं आहे, घे ना आता. हा
आता म्हणजे म्हणजे माझा एकटीचाच दोष आहे का?
हा हा कुठं ठेवलं नाही माय दोघा दोघा. हे पोट्ट कुठं घुसलं बे याच्यात? पाच. काय बाबू तुझे का? याले पाच
याले धरा.
आणि याले हा सगळ्यात मोठा आहे ना, याचं कसं?
चला आता तुम्ही पाहता त्याला,
हा काय
तुम्ही पादा त्याला आता.
पागल बिगल झाली काय तू?
तेच तर म्हणते, पादा तुम्ही
काय त्या बाई पोट्ट गेलं खाली, त्याला मार लागला असता त्याच्या. काही समजते का नाही तुला? हा निकडं. वा रे वा, काय दोन दोन हा खाली चालला. मावीन असा फोटो आला तर लय मारण लोक मला. बरं त्या बापा कुठे गेले ते बाबा?
दिले मतनात.
हो का?
एक गोष्ट सांगू, माझा बाप मला म्हणत होते गलम पंचायत मध्ये उभी लायतील म्हणे,
काय कुठं उभं राहशील म्हणे?
गलम पंचायत मध्ये.
पाहून
पण आता हे तीन तीन पोलं झाले ना, कधी लावू आता उभी?
अहो कशी उभी राह म्हणजे काय होते, तीन झाले तर उभी राहू शकतो ना तू, त्यात काय एवढं?
आता मी उभी लावू शकते?
मग काय तर हो उभी राहू शकता. हे तीन लेकरं चिन्ह ठेवून देतो त्याला.
आता असंच करते मी.
हा तशीच कर.
आता गलम पंचायत मध्ये मी उभीच लायते. मग थलपंतीन बनते. थलपंतीन बनून झाल्यानंतर अति थई मारते ना,
हा काय मारते?
अति थई मारते.
अव तती अति तिया ती चल आपण जाऊ, आपल्याला काम आहे. लेकर पायी पागल झाला माणूस अजून.
कुठं
कुठं म्हणजे काय घरी? इथे ऊन किती आहे बापरे, किती ऊन आहे, एवढी ऊन तर जिंदगीत नाही पाहिली ना.
आता?
मग काय तर पकडायले.
लक्ष्मीला बघितलं का इकडे?
नाही, लक्ष्मीला तर नाही बघितलं. लक्षच कुठे आहे याच्याशिवाय दुसऱ्याकडं?
कुपाच्या बाबाने लक्ष्मीच्या प्रसादात जहर मिसळला आणि हा सगळा काही आरोप लक्ष्मीवर आणून तिला घराच्या बाहेर काढवलं. आणि हो, एवढंच नाही तर लक्ष्मीला साथ देणारा राजालाही घराच्या बाहेर हाकलून लावलं. हे सगळं कारस्थान तुझ्या बापाचं होतं.
माझे बाबा आता नाही नाही केलं.
करू शकत नाही.
हो, त्या बाप कसाच करू शकते, त्या बाप खास कामात आहे.
हे सगळं तुमच्या बाबांनी केलंय, तुला माहिती नाही, पण त्यांनी स्वतः येऊन माझ्याजवळ हे सगळं सांगितलं. हे सगळं कट कारस्थान तुझ्या बाबांनीच केलंय.
हा, सगळं त्या बापाने केलं. बाबू आप्पाजवळ जाऊ नका, त्याचा टावरच तोडता येऊ दे इकडं. त्याचं नाही बरोबर कनेक्शन बारीक केलं त्या नावाचा सांगितलं.
बरं, चल चल, आपल्याला तिकडे शोधायला हवं.
अरे मग आम्हाला घेऊन जा ना. चल ना आता आपण काय, चला चला बेटा, तुम्हाला शॉपिंग करून देतो.